पुढची बातमी, radhakrishna vikhe patil यांनी Sharad Pawar आंवर जोरदार टीका केली आहे. जाणत्या राजानं फोडाफोडीचं राजकारण करत Maharashtra उपाशी ठेवला अशी टीका Sharad Pawar आंवर केली आहे. तर Sharad Pawar आंवर टीका करताना विखे पाटील Ajit Pawar यांच्यावरही घसरले. कारखान्याच्या सभेत अभिनंदन ठरावावर Modi आणि amit shahंना वगळल्यामुळे विखेंनी जोरदार टीका केली आहे.
narendra modi साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे, आदरणीय amit shah साहेबांचं अभिनंदन केलं पाहिजे. या लोकांनी इथेनॉलचं धोरण आणलं म्हणून आज कारखाने आपले टिकले. गोरे साहेब, बरोबर की नाही? आपले नेते काय करायचे? नुसते दिलेलं फाईल होऊन जायचे, नुसते चला दिलेला, चला दिलेला, हेल्पॉर्टर लोक गेले. आज कारखानदारी आपल्या राज्यातली इथेनॉलच्या धोरणामुळे टिकली का नाही? हो म्हणून टिकली. कोणावर टिकली ती? ज्या आदरणीय प्रधानमंत्र्यांनी हे धोरण आणलं म्हणून टिकली, त्यांचे फोटो तुमच्या वार्षिक अहवालात आहेत का? नाही. अभिनंदनाचा ठराव तुमच्या वार्षिक सभेत केला का? नाही केला. आणि एवढी तरी तुम्हाला जरा जरा मराठी ठेवा म्हटलं, मी त्यांना समोर सांगितलं की ज्यांनी आपल्याला जीवदान दिलं त्याचं तरी आठवण ठेवा, ज्यांनी आपल्याला वाटोळं केलं त्यांचे फोटो छापून मोकळे झाले.
तर मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी Ajit Pawar आंवर केलेल्या टीकेनंतर राष्ट्रवादीचे आमदार Amol Mitkari जोरदार हल्लाबोल केलाय. विखे पाटलांनी Sharad Pawar आणि Ajit Pawar आंवर बोलताना तारतम्य बाळगावं असा सल्ला त्यांनी दिला. यापुढे अजित पवारांबाबत बोलाल तर आम्हीही उत्तर देऊ असा इशाराही Mitkari दिलाय.
विखे पाटील साहेब हे भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत, पण राज्यातले सुद्धा एक प्रमुख नेत्यांपैकी आहेत. महायुतीचा धर्म कदाचित ते विसरले असावेत. उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा आणि आदरणीय पवार साहेबांबद्दल बोलताना त्यांनी थोडं तारतम्य बाळगायला पाहिजे होतं. अशा प्रकारे आपण मित्रधर्म याचं कितपत पालन करतो आहोत. शेवटी आम्हाला काही मर्यादा येतात, आम्हाला बोलताना काही मर्यादेचं भान ठेवावं लागतं. महायुतीचा धर्म राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष विसरला नाही. पण विखे पाटील साहेब जर असं बोलले तर अलीकडे मंत्रालयामध्ये त्यांच्या बऱ्याच काही चर्चा ऐकायला येतात. उगाच आम्हाला तोंड उघडायला लावू नका.